आपल्यासोबत Smita Wagh आहेत, ज्यांना भाजपानं उमेदवारी शेवटच्या क्षणी नाकारली होती, त्यांच्याशी आपण बोलूया. स्मिताजी, सगळी दृश्य पाहतोय अमळनेरमधली आपण, आणि उदय वाघ यांनी डॉक्टर BS Patil यांना मारहाण केली असा थेट आरोप होतोय, तुमची काय प्रतिक्रिया?
साहेब, 15 दिवसापूर्वी पारोळ्यामध्ये एक सभा झाली होती, त्याच्यामध्ये माजी आमदार, 3 टर्म असलेले माजी आमदार, जिल्हाध्यक्ष राहिलेले माजी आमदार BS Patil यांनी माझ्याविषयी वाईट वक्तव्य केलेलं होतं आणि त्याचा फक्त हा संताप होता. आणि त्या संतापामुळे कार्यकर्त्यांचं एवढंच म्हणणं होतं तिथं की त्यांना स्टेजवर खाली उतरा, त्यांना स्टेजवर बसण्याचा अधिकार नाही. तर पलीकडे फार काही तिथं विषय नाही.
पण स्मिताजी, तुम्ही या मारहाणीचं समर्थन करताय अशा प्रकारे व्यासपीठावर?
मी मारहाणीचं अजिबात समर्थन करत नाहीये, अजिबात समर्थन करत नाहीये. पण सकाळपासून सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी विनंती केली होती की त्यांना स्टेजवर बोलू नका. पण ते स्टेजवर आले, त्यामुळे तो झालेला प्रक्षोभ आहे आणि झालेला घटना अतिशय दुर्दैवी आणि मनाला क्लेश देणारी आहे.
स्मिताजी, यात चूक स्मिताजी, यात चूक कोणाची आहे?
सगळ्या कार्यकर्त्यांनी विनंती केली होती की त्यांना स्टेजवर बसू नका किंवा बोलू नका. आता नियोजनात त्यांना बोलवलं असताना बसवलं असतं, त्यामुळे तो साहजिक कार्यकर्त्यांचा प्रक्षोभ होता. कारण तुम्ही ती क्लिप काढा तर खरी पारवायच्या सभेची, तुमच्या लक्षात येईल की एखाद्या महिलेविषयी अशा पद्धतीने वक्तव्य करणं योग्य आहे का? त्यांच्या घरात पण आई बहीण आहेत ना, मग अशा पद्धतीने वक्तव्य करणं योग्य नाही. आणि 3 टाइम आमदार राहिले, हे दोन नुसार मागले ते पण आहेत, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहिले असते त्या काळात. पण त्यांनी असं अशा पद्धतीने एका महिलेविषयी बोलणं योग्य आहे का?
स्मिताजी, गिरीश महाजन यांची काय भूमिका होती?
गिरीश भाऊंना त्यांना तेच समजून सांगलं होतं की अशा पद्धतीने वागू नका. गिरीश भाऊंना त्यांना तेच सांगत होतं की अशा पद्धतीने वागू नका. त्यांनाही ते क्लेश आले, गिरीश भाऊंना सुद्धा ते क्लेश कारक आले.
स्मिताजी, काही वेळापूर्वीच आम्ही डॉक्टर BS Patil यांच्याशी बोललो होतो, तेव्हा डॉक्टर पाटील थेट बोलले की उदय वाघ हे गुंड आहेत आणि ते गेल्या कित्येक वर्षापासून असंच वागतायत, त्यांची पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे, असं डॉक्टर BS Patil यांच्याशी आम्ही दूरध्वनीवरून काही वेळापूर्वी बोललो तेव्हा ते बोलले.
एकलाच नाही, सगळ्या भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना. कोण म्हणते? BS पाटीलांचे यापूर्वीचे विषय तुम्हाला माहिती नाही? नाकाबरोबर अशा पद्धतीने जिल्हा कार्यकारिणीमध्ये असे पेपर फेकून ते निघून गेले होते. तेव्हा त्यांचा स्वभाव ऑलरेडी संपले आहे. मी बऱ्याच वर्षांपासून काम करते, मी अमर तालुक्याची रहिवासी आहे, 21 वर्षापासून राजकारणामध्ये काम करते. BS बाबांचा पाटलांचा स्वभाव कसा आहे सगळ्या जनतेला माहिती आहे. पूर्वी नाथाभाऊंच्या पण जनरल मिटिंगमध्ये जिल्ह्याची बैठक चालू असताना अशाच पद्धतीने संतापाने कागद भिरकावून ते निघून गेले होते, हे सगळ्या जनतेला माहिती आहे.
स्मिताजी, तुमचा पत्ता कापण्यात आला, तुम्हाला शेवटच्या क्षणी उमेदवारी नाकारण्यात आली आणि उन्मेष पाटील यांना जे आमदार आहेत चाळीसगावचे त्यांना उमेदवारी देण्यात आली, त्यामुळे तुमचा राग आहे, तुमचा राग अजून गेला नाही का?
तर जनता काही याच्यापासून अनभिज्ञ नाही. हे बघा, मी त्या दिवशी पण सांगितलं होतं, ज्या दिवशी मी उन्मेष दादांचा फॉर्म भरायला मी गेले होते, उन्मेष दादांचा फॉर्म भरायला मी गेले होते. माझ्या जर मनात राग असता तर मी उन्मेष दादांचा फॉर्म भरायला गेले असते का? आणि मी तुम्हाला सांगितलं की मी संघ परिवार किंवा संघ समितीच्या शाखेपासून सुरुवात केलेली बाई आहे. विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थी परिषदेचं काम केलेलं आहे आणि आज सगळ्यात भाजपचं काम करते. ज्या ज्या जबाबदाऱ्या मला भाजपने दिल्या ते मी प्रयत्नपूर्वक जाणीवपूर्वक जसं मला करता येईल पर वस्तू वाढण्यासाठी तेवढे सगळ्या जबाबदारी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या परंपरेचा पाईक असताना अशा पद्धतीने करणं किंवा वागणं ते मला पटणारं पण नाही, मला चालणारं पण नाही. मी कधी कधी वागलेले नाही. पण हा जो प्रक्षोभ होता म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही दोन बाजू दाखवताना ऐका ना,
स्मिताजी, आता या सर्व महाभारत घडल्यानंतर आता कुठेतरी नाथाभाऊंची मध्यस्थी घेणार का, त्यांच्याकडे तुम्ही गाऱ्हाणं मांडणार का?
कोणाकडं
एकनाथ खडसे यांच्याकडे?
कोणच ज्येष्ठांकडे मला जर सांगितलं गेलं की या प्रकार काय तर मी सगळ्या ज्येष्ठांकडे हा विषय सांगेन की तुम्ही जर टीव्हीवर दोघं गोष्टी दाखवतात तर मग हा हे पण विषय गोष्ट लक्षात घ्या की तिकीट कापणं हा विषय 2014 मध्ये मी मागणी केली होती, मला सांगितलं थांबायचं, मी थांबले, परंपरेची पाळीचे काम करत राहिले. विधानसभेची मागणी केली होती, मला थांबायचं सांगितलं, मी थांबले. आताही मला थांबायला सांगितलं, मी थांबलेच आहे आणि त्याचा रागाचा काही संबंध नाही. म्हणून मी तुम्हाला परत परत विनंती करते की पारोळ्याच्या सभेत झालेली क्लिप ती पण काढा बाहेर तुम्ही, ती जरा ऐका, हे तुम्हाला लक्षात येईल की कोणाच्या आई बहिणी रस्त्यावर नसतात, राजकारणात काम करताना आम्ही आमचं चारित्र्य कमवून काम करतो आणि जर कोणी अशा पद्धतीने ॲलिगेशन करत असेल आधी कार्यकर्त्यांनी
हम्म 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 स्मिताजी, आता या सर्व प्रकारात मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केला पाहिजे का, कारण याचा प्रचारावर परिणाम होणार?
त्याच्या प्रचारात काही परिणाम होणार नाही, कारण BS पाटलांचा स्वभाव सगळ्या जनतेला माहिती आहे, अंमळकरांना माहिती आहे. BS Patil साहेबांचा सगळा जो स्वभाव आहे तो सगळ्या जनतेला माहिती आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे, पब्लिकला माहिती आहे. त्यामुळे परिणाम होतो तुम्हाला वाटत.
जळगाव ग्रामीण लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून येणार?
अर्थात आमचे उन्मेष दादा पाटील ठेवली होती. मी तुम्हाला अगोदरही सांगितलं, मागच्या बाईकमध्ये पण सांगितलंय की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नरेंद्रभाई मोदींनी एवढे काम करून ठेवलेलं आहे आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी जनतेसाठी एवढी कामं करून ठेवली आहे की त्यामुळे आमच्या उमेदवाराला कुठल्या प्रकारचा धोका नाही.
हम्म हम्म बरं, महत्वाचा मुद्दा, तुम्ही आणि तुमचे पती उदय वाघ प्रचारात सक्रिय राहणार का?
आम्ही सक्रिय आहोत साहेब. मी परवा मिटिंग घेतली कार्यकर्त्यांची, कार्यकर्त्यांना कामाला लागण्यासाठी मी आवाज दिला. आज आम्ही सगळा मेळावा आयोजित केला, सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही फोन करून बोलवलं. मग या यंत्रणेत आहे म्हणूनच तर काम करते ना मी.
बरं स्मिताजी, डॉक्टर BS Patil,
पूर्वी काम करताना, आजही काम करताना, मी उद्याही काम करणार. माझं नेहमी वाक्य होतं की राजाबाद झेंडा घेऊन, हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मी जन्माला आले, मरताना मी हिंदुत्वाच्या हृदयामध्येच मरणार, कमळामध्येच मरणार. हा माझा कायमचा शब्द राहिला. मी जाहीर बोलते हे विषय.
स्मिताजी, भाजपाचे माजी आमदार डॉक्टर BS Patil यांना तुम्ही माफ करणार का, का त्यांच्याविरुद्ध तक्रार करणार?
मी त्यांना अजिबात माफ करणार नाही. आजपर्यंत उदय वाघांवर त्यांनी वाटेल तसे घाणेरडे आरोप आजपर्यंत केलेले, ते त्यांनी सहन केलं. पण एक महिला म्हणून आदर ठेवला पाहिजे आणि महिलेविषयी सन्मान केला पाहिजे. हे जर त्यांना 15 वर्ष पार्टीत राहून जर समजलं असेल तर ते पहिले समजून घ्यावं. आज त्यांचं वय वर्ष 75 आहे आणि या वयातही जर त्यांना या गोष्टी समजल्या नसतील तर त्यांच्या पण घरी आई बहिणी आहेत, मुली आहेत आणि अशा पद्धतीने एखाद्या महिलेला निंदाजनक जर अपमानास्पद जर वागणूक देत असतील तर ते योग्य नाही. त्याचा निषेध मीच नाही, कार्यकर्ता पण सगळे करतील. आणि आम्हाला या एका दिवशी आणि जनतेची मतं जाणून घ्या.
स्मिताजी, एकीकडे प्रचार शिगेला पोहोचलाय, दुसरीकडे हे प्रकरण कुठपर्यंत जाणार?
हे प्रकरण कुठपर्यंत नाही. हा कार्यकर्त्यांचा जो संताप होता तो संताप त्यांनी आज काढलेला आहे आणि त्यांनी हीच विनंती केली होती कार्यकर्त्यांनी की त्यांना स्टेजवर बसण्याचा कुठला अधिकार नाही, त्यांना स्टेजवर बसू नका, एवढीच विनंती केली होती.
त्यांना स्टेजवर कोणी बसवलं?
त्याच्यावर त्यांनी आरडाओरडा केला आणि म्हणून हा प्रकार घडला.
मग त्यांना स्टेजवर बसवलं कोणी?
यंत्रणेत कोणी कोणाला माहिती नाही, सकाळपासून सगळ्यांनी विनंती केली होती की त्यांना स्टेजवर बोलू नका.
कोणीतरी बोलायला असेल, कल्पना नाही मला. पण आज माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध होतं म्हणून मी येवल्याला गेले होते, मी संध्याकाळी इथं पोहोचले.
पण स्मिताजी, उदय वाघ शेजारीच बसले होते, मग त्यांच्या उपस्थितीत BS Patil व्यासपीठावर कसे आले?
मी सांगते ना तुम्हाला की यंत्रणा नाही बोलून ही मला माहिती नाही, कारण माझ्या वडिलांचं आज वर्ष श्राद्ध होतं. मी येवल्याकडे माझं माहेर आहे अंदरसूल, तिथं गेले होते. मी संध्याकाळी इथं पोहोचले. तोपर्यंत काय बदल झाले मला माहिती नव्हते.
बरं, एक स्मिताजी महत्वाचा प्रश्न, अगदी सर्वसामान्यांच्या मनातला प्रश्न आहे, कुठेतरी हे चित्र भाजपासाठी नक्कीच लाजीरवाणी आहे, चुकीचं आहे, कुठेतरी कार्यकर्त्यांच्या मनोबलावर परिणाम होणार नाही का?
स्टेजवर गेल्यानंतर BS Patil बोलले, तो कार्यकर्त्यांचा सामना होता.
कारण प्रचार आता खूप वेगात आहे.
मी तुम्हाला सांगितलं की BS पाटलांची जी प्रतिमा आहे Amalner तालुक्यामध्ये ती सगळ्या जनतेला माहिती आहे.
तुम्ही आता भाजपाच्या कार्यकर्त्यांना काय सांगणार?
दर 15 महिन्याने कुठलं ना कुठलं पत्र काढून, कुठलं ना कुठलं पत्र काढून जनतेची दिशाभूल करणं हे त्यांचं आहे. भाजपात राहून भाजपाच लोकांना त्रास देणं ही त्यांची नीतिमत्ता आहे. पूर्वी ते भाजपातून निघून गेले, ते काँग्रेसमध्ये गेले, त्यांना सन्मानाने आम्ही काँग्रेसमध्ये भाजपात आणलं, त्यांना स्थान दिलं, पण त्यांना ते पचलेलं नाही. मला माहिती नाही त्यांच्यामध्ये कुठले राग आहे, कुठले द्वेष आहे, ते त्यांना माहिती.
स्मिताजी, आता तुम्ही कार्यकर्त्यांना शांत कसं करणार? कार्यकर्त्यांना काय सांगाल तुम्ही?
मी सांगते तुम्हाला, कार्यकर्ता पूर्णपणे कामाला लागलेला आहे. कार्यकर्त्याच्या कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही, कारण आम्हाला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना बघायचं आहे आणि उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने 100% निवडून येतील हा माझा विश्वास आहे.
पण स्मिताजी, तुम्ही अपमानास्पद वक्तव्याबद्दल काय पोलीस ठाण्यात तक्रार करणार का?
तक्रार करायची असेल तर मी त्यासाठी केली असती साहेब, पण मला ते नको होतं, कारण आताचा जो माहोल आहे तो वेगळा आहे.
मग आता हे प्रकरण मिटलं असं समजायचं का?
बरं, माझं तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर, माझं तिकीट ज्यावेळी डिक्लेअर झालं, मी फॉर्म भरण्याच्या आदल्या दिवशी त्यांनी सगळ्यांचा येऊन नमस्कार केला होता, कारण ते वडिलांच्या जागी होते. आम्ही पितृतुल्य त्यांना मानत होतो, पण पितृतुल्य जर इतक्या खालच्या पातळीवर घसरत असेल तर कोणतीच स्त्री माफ करणार नाही. तुम्ही म्हणून सांगते तुम्हाला की तुम्ही हे सगळं दाखवतात, त्याची कारण तिकीट काढा ना, जनतेसमोर आणा ना की नाही जरा. मग तुम्हाला जनतेचा का प्रक्षोभ झालाय? तुम्ही एक बाजू दाखवू नका, दोघं बाजू दाखवा ना.
स्मिताजी, तुमचं आणखीन एक काही काळापूर्वी वक्तव्य होतं की काल आमदार झालेले उन्मेष पाटील त्यांना तिकीट मिळतंय, मी इतक्या दशकापासून पक्षात काम करते, मला तिकीट मिळालं नाही, कुठेतरी तुमची नाराजी होती.
नाही, मी तसं बोललेलं नाही, नाही मी तसं बोललेलं नाही. मी असं सांगितलं की 15 वर्षापूर्वी MK Anna Patil साहेब यांना काँग्रेसमधून आणलं होतं, त्यांना तिकीट दिलं होतं, त्यांचं आम्ही 15 वर्ष काम केलं. 10 वर्षापूर्वी राष्ट्रवादीतनं आपण म्हणजे AB Rana Patil साहेबांना आणलं होतं, त्यांचंही आपण काम केलं. आता उन्मेष जाधवांना 4 वर्षापूर्वी आपला प्रवेश झाला भाजपात, तर त्या प्रवेश साक्षीदार मी पण आहे, तर त्यांना दिलं होतं, तर आम्ही त्यांच्यासाठी काम करू. त्यांनी भारतीय जनता पार्टीची परंपरा लहानाची मोठी झालेली आहे, आम्ही परंपरेचे पाईक आहोत. आम्हाला एकच शिकवलं की एकदा तिकीट दिल्यानंतर कामाला लागत होतं. मी 2014ला मागणी केली होती साहेब लोकसभेची, मला सांगितलं थांबायचं तर मी दुसऱ्या दिवशी AB Rana Patil साहेबांसाठी काम केलं. विधानसभेला मागणी केली की विधानसभेला मला मी दुसऱ्या दिवशी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाचे अध्यक्ष असताना पूर्ण महाराष्ट्रभर प्रवास केला. 28 महिलांची तिकीट आपल्याला मिळायची तर प्रत्येक मतदारसंघात मी 2-2 दिवस गेले महिलांना. त्यामुळे या गोष्टी सांगताना दुसरी बाजू पण आपण बघितली पाहिजे. तुम्ही ते काढा ना, तुम्ही जनतेसमोर येतं ना.
स्मिताताई, तुम्ही या सर्व प्रकारावर अत्यंत सविस्तरपणे तुमची भूमिका स्पष्ट केली, तुम्ही स्पष्टीकरण दिलं, Zee 24 तासशी संवाद साधलात, आमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिलीत, त्याबद्दल धन्यवाद.